नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे पुरस्कार 2023 याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत 2023 मध्ये डिक्लेअर झालेले त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. हा पुरस्कार कोणाला भेटलेले आहेत याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. त्या पुरस्कारामध्ये जर बघितलं आपण नोबेल पुरस्कार असेल, त्याच्यानंतर बुकर पुरस्कार असेल, व्यास सन्मान असेल, साहित्य अकादमी पुरस्कार आहे, हे कोणाला भेटले आणि हे कोण देते याची डिटेल माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे व्हिडिओ शेअर करा. चला आता पहिला पुरस्कार जो आहे पहा, साहित्य अकादमी पुरस्कार. हा साहित्यामध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीने साहित्य लिहिलेलं आहे अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. मग याचा अगोदरचा कोणता पुरस्कार आहे सर्वोच्च, तर तो म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार. आणि ज्ञानपीठ पुरस्कारानंतर जो सेकंड जो सर्वोच्च साहित्य सन्मान जो आहे तो म्हणजे साहित्य अकादमी पुरस्कार. साहित्य अकादमी पुरस्कार हा ज्ञानपीठ पुरस्कारानंतरचा भारत सरकारने दिला जाणारा दुसरा सर्वोच्च साहित्यिक सन्मान आहे. ठीक आहे, तर हिंदीतील साहित्य अकादमी पुरस्काराचे पहिले विजेते जे होते ते म्हणजे माखनलाल चतुर्वेदी. त्यांना 1955 मध्ये हिमतरंगी कविता या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला होता. ठीक आहे, तर इंग्रजीतील जर बघितलं आपण साहित्य अकादमी पुरस्काराचे पहिले विजेते जे होते R.K. Narayan, त्यांना 1960 मध्ये the guide या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला होता. तर मराठीमध्ये जे आहे, मराठीमध्ये कोणाला भेटलेला होता पहिल्यांदा, तर लक्ष्मण शास्त्री जोशी यांना मराठीमधील पहिला साहित्य अकादमी पुरस्कार भेटलेला होता. ठीक आहे, तर आता हे पुरस्कार आपण बघितले, याची जनरल इन्फॉर्मेशन बघितली, तर हे कोणातर्फे देण्यात येतात, तर भारत सरकारतर्फे हे पुरस्कार देण्यात येतो. ठीक आहे, तर याची स्थापना कधी झाली होती साहित्य अकादमीची, तर 1954 मध्ये या पुरस्काराची स्थापना झाली. कधी? 1954. परीक्षेमध्ये काय करतात, साहित्य अकादमी पुरस्काराची स्थापना 1955 मध्ये झाली असं टाकतात, पण इयर जे आहे ते तुम्ही ध्यानात ठेवा, 1954 मध्ये या पुरस्काराची स्थापना झालेली आहे. पुढचं बघा, कोणत्या भाषेला हा पुरस्कार दिले जातात, तर भारतीय संविधानामधील 22 भाषांना हा पुरस्कार जो आहे हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे त्या भाषेमध्ये लिहिलेले जे साहित्य आहे त्या साहित्यिकांना हा पुरस्कार दिला जातो. आता रिसेंटली जर बघितलं आपण 2023चं, तर हिंदीमधील भाषा आहे, त्यांचे साहित्य आहे मुझे पहचानो हे नॉवेल आहे आणि याचे विजेते आहेत संजीवजी. आणि मराठीमधील कोणाला भेटलेला आहे, तर रिंगण ही कादंबरी आहे आणि विजेते याचे ते कृष्णा खोत, जे की मराठीमधील यांची कादंबरी रिंगण या साहित्यासाठी त्यांना मराठीमधील साहित्य अकादमी पुरस्कार भेटलेला आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट पुरस्कार जो आहे म्हणजे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार. आता या पुरस्काराची स्थापना कधी झाली तर एप्रिल 1957 मध्ये याची स्थापना झाली. कधी? एप्रिल 1957 मध्ये. काय झालं तर न्यूयॉर्क शहरातील रॉकफेलर ब्रदर्सच्या फंडाच्या विश्वस्ताने फिलिपाईन सरकारच्या समितीने ह्या पुरस्कार 1957 मध्ये या पुरस्काराची काय केली, स्थापना केली आणि हा पुरस्कार 31 ऑगस्ट रोजी दिला जातो, ध्यानात ठेवा. आणि या पुरस्काराचे भारतीय विजेते कोणते होते तर हे आपण बघूया. भारतीय विजेते जर बघितलं तर 2023 मध्ये भारतीय विजेते आहेत डॉक्टर आर रवी कन्नम यांना हा पुरस्कार भेटलेला आहे, रॅमन मॅग्सेसे. हे डॉक्टर आहेत, ठीक आहे, आणि यांचं एक चांगल्या पद्धतीने मानवजातीसाठी जे आहे ते कार्य करत आहेत डॉक्टर. त्याच्यामुळे 2023 मध्ये कोणत्या भारतीयांना पुरस्कार भेटलेला आहे तर डॉक्टर आर रवी कन्नम यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. पण याच्यापूर्वी कोणाला भेटलेला होता तर 2019 मध्ये जर बघितलं तर रवीश कुमार यांना हा पुरस्कार भेटलेला होता. त्याच्यानंतर 18 मध्ये भरत वटवानी आणि सोनम वांगचुक यांना हा पुरस्कार भेटलेला होता. आणि पहिले भारतीय विजेते कोण होते याचे तर विनोबा भावे. कोण? विनोबा भावे हे पहिले भारतीय होते ज्यांना हा पहिल्यांदा पुरस्कार भेटलेला होता. बरं, हे कोणत्या क्षेत्रामध्ये दिले जातात हे पुरस्कार? तर याच्यामध्ये बघा <clears throat> सरकारी सेवा असेल, लोकसेवा, कम्युनिटी लीडरशिप, पत्रकारिता आणि साहित्य या क्षेत्रामध्ये ज्यांनी कार्य केलेलं आहे चांगल्या पद्धतीने, या कार्य केलेल्या माणसांना हे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार जे आहे ते दिले जातात. ठीक आहे. आता पुढचा पुरस्कार आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2023. मात्र हा 2021चा पुरस्कार आहे, हे ध्यानात ठेवा. 2021चा पुरस्कार, 2021चे दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते कोण आहेत तर वहिदा रेहमान. ठीक आहे. आता या पुरस्काराची स्थापना कधी झाली? 1969 साली या पुरस्काराची स्थापना झाली. कोणातर्फे देण्यात येतो तर भारत सरकारतर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. पहिल्या विजेत्या कोण होत्या तर देविका राणी ह्या पहिल्या विजेत्या होत्या. आता 2021चे विजेते कोण आहेत? वहिदा रेहमान. ठीक आहे. 2020चे कोण होते? आशा पारेख. 2019चे कोण होते? रजनीकांत यांना पुरस्कार भेटलेला होता. आणि 2018 मध्ये अमिताभ बच्चन यांना दादासाहेब फाळके पुरस्कार भेटलेला होता. ठीक आहे, तर 53वा कोणाला भेटलेला आहे? वहिदा रहमान यांना भेटलेला आहे. आणि पहिला जो दादासाहेब फाळके पुरस्कार आहे कोणाला भेटलेला होता? देविका राणी यांना हा पुरस्कार भेटलेला होता. याची स्थापना कधी झाली? 1969 साली या पुरस्काराची स्थापना झाली. ठीक आहे, आता पुढचा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 कोणाला भेटलेला आहे? तर बघा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 हा जो पुरस्कार जो आहे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. अध्यात्माच्या माध्यमातून सामाजिक कार्याला वाहून घेतलेले हे ज्येष्ठ समाजसेवक आहेत आणि त्यांना हा पुरस्कार जो आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 हा भेटलेला आहे. आता या पुरस्काराची स्थापना जी आहे, सुरुवात जी आहे ते 1996 सालापासून या पुरस्काराची स्थापना झाली. स्वरूप काय आहे तर बघा, 25 लाख रुपये रोख स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्र जे आहे या पुरस्कारामध्ये त्यांना देण्यात येतं विजेत्याला. त्याच्यामध्ये जर बघितलं साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान या क्षेत्रामध्ये पुरस्कार हा दिला जातो. त्याच्यानंतर सामाजिक कार्य, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन आणि आरोग्य यामध्ये ज्यांनी कार्य केलेलं आहे, त्यांचं कार्य आहे, अशा माणसांना, अशा साहित्यिकांना हा पुरस्कार जो आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला जातो. पुढचा पुरस्कार आहे नोबेल. सगळ्यात महत्त्वाचा हा नोबेल पुरस्कार आहे. आता बघा, नोबेल पुरस्कार जो आहे तो टॉपचा पुरस्कार आहे आणि याच्यावरती 100% प्रश्न असतो. तर हे नोबेल पुरस्काराची स्थापना कधी झाली, त्याची सुरुवात कशी झाली ते पहा. तर हे आहेत अल्फ्रेड नोबेल आणि यांनी डायनामाइटचा शोध लावलेला होता. कशाचा? डायनामाइटचा शोध लावला आणि 1895 मध्ये यांनी नोबेल अवॉर्डचा एक पाया घातला. जेव्हा त्यांनी त्यांचे शेवटचे इच्छापत्र लिहून ठेवले आणि त्यांची बरीच संपत्ती जी आहे ते ही संपत्ती या पुरस्कारासाठी त्यांनी राखीव ठेवली. बरीच म्हणजे 94% ही संपत्ती जी आहे त्यांची या पुरस्कारासाठी त्यांनी राखीव ठेवली आणि या पुरस्कारासाठी राखीव ठेवली आणि 1901 सालापासून हा नोबेल पारितोषिक जे आहे ते देण्यात येतं. आता 1901 सालापासून याची काय झाली, सुरुवात झाली. मात्र 1901 सालापासून जेव्हा झाली तेव्हा पाचच क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येत होता आणि त्याच्यामध्ये कोणतं एक क्षेत्र नव्हतं तर ते म्हणजे अर्थशास्त्र क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येत नव्हता 1901 सालापासून. ते कधी ॲड झालं ते आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये पाहूया. तर बघा, याची स्थापना जर बघितली आपण तर 1895 साली स्वीडिश संशोधक अल्फ्रेड नोबेल यांच्या समर्थनात यांनी याचा पाया घातला 1895 मध्ये. याची सुरुवात कधी झाली, 1901 पासून याची सुरुवात झाली आणि अर्थशास्त्रातील योगदानासाठी 1969 सालापासून पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झाली. अर्थशास्त्रातील कधी झाली तर 1969 सालापासून, ध्यानात ठेवा. आणि त्याच्यानंतर जर बघितलं आपण शांततेचा जो नोबेल आहे, शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार जो देण्यात येतो तो नॉर्वे या देशातर्फे देण्यात येतो. आता आपण रिसेंटली बॅक साईडला जर बघितलं तर हे नोबेल पुरस्कार जे आहेत ते स्वीडन देशातर्फे देण्यात येतात. मात्र शांततेचा जो काही नोबेल जो आहे तो नोबेल नॉर्वे या देशातर्फे देण्यात येतो आणि इतर जे काही पुरस्कार जे आहेत सर्व क्षेत्रातील हे स्वीडन या देशातर्फे देण्यात येतात. ध्यानात ठेवा, शांततेचा पुरस्कार, शांततेचा नोबेल कोण देतो? नॉर्वे देश. आणि इतर क्षेत्रातील जे नोबेल आहेत ते कोण देतो? स्वीडन देश. ठीक आहे, पुढचा आता 2023 चे जे काही विजेते जे आहेत, 2023 चे विजेते ते आपण विजेते इथे पाहूया. जर बघितलं शांततेमध्ये कोणाला भेटलेला आहे तर नरगिस मोहम्मदी ही महिला आहे जी की इराण या देशाची आहे. या महिलेला 2023चा शांततेचा नोबेल पुरस्कार भेटलेला आहे. साहित्यामध्ये जर बघितलं तर जॉन फॉसे यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. अर्थशास्त्रामध्ये क्लॉडिया गोल्डिन यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्रामध्ये तुम्ही इथे पाहू शकता आणि वैदिकशास्त्रामध्ये सुद्धा इथे तुम्ही पाहू शकता. याच्या संदर्भातला एक स्पेशल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देतो, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता लोकमान्य टिळक पुरस्कार 2023, ठीक आहे, लोकमान्य टिळक पुरस्कार 2023 आपण पाहूया. त्याची स्थापना जी आहे ते पहा, लोकमान्य टिळकांच्या वारशाचा गौरव करण्यासाठी स्मारक मंदिर ट्रस्टने 1983 मध्ये या पुरस्काराची काय केली, स्थापना केली. कधी? 1983 मध्ये या पुरस्काराची स्थापना केली. आणि हा पुरस्कार कधी देण्यात येतो तर 31 ऑगस्ट रोजी हा पुरस्कार देण्यात येतो. तर याचे विजेते कोण आहेत पहा, 2023चे जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि 2021 मध्ये सायरस पुनावाला यांना हा पुरस्कार भेटलेला होता. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा 2022चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला भेटलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, पुढचा सन्मान आहे तो म्हणजे व्यास सन्मान पुरस्कार 2023. आता हा पुरस्कार कोणातर्फे देण्यात येतो तर के के बिर्ला फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. ठीक आहे, याची स्थापना 1991 मध्ये झाली आणि कोणाला भेटलेला आहे? 22 मध्ये बघितलं पागलखाना कादंबरीसाठी ज्ञान चतुर्वेदी यांना हा पुरस्कार भेटलेला होता. आणि 2023 मध्ये जर बघितलं आपण हिंदी प्रसिद्ध लेखिका आहेत पुष्पा भारती यांना हा पुरस्कार व्यास सन्मान 2023 भेटलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढचा पुरस्कार उद्योगरत्न पुरस्कार 2023. तर हे उद्योगरत्न पुरस्कार महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येत आहे आणि कोणाला भेटलेला आहे तर रतन टाटा यांना हा पुरस्कार जो आहे, पहिलाच पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. आता याचा पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार देण्यात आलेला आहे 2023चा? तर टाइम शेल्टर या पुस्तकासाठी बुकर पुरस्कार 2023 देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जे काही महत्त्वाचे आपण पुरस्कार जे आहेत 2023चे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एवढी मेहनत करून व्हिडिओ बनवला आहे त्याच्यामुळे व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.